नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातील काही प्रश्न आहेत, त्यांची आपण उत्तरं पाहूयात. जसे की एका घरातील किती महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला, तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजेच अशा एका कुटुंबातील दोन महिलांना योजनेचा लाभ घेता येईल. त्यानंतर घरच्या घरी मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज भरता येतो का? तर हो, गुगल प्ले स्टोअरवर नारी शक्ती दूत ॲप आहे. नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून तुम्ही त्यावरून मोबाईलद्वारे ऑनलाईन अर्ज भरू शकता. अर्ज भरणे आणि संपूर्ण प्रक्रियेसाठी किती खर्च येतो? तर ही संपूर्ण प्रक्रिया मोफत आहे, यासाठी कोणताही खर्च येणार नाही. ऑफलाईन अर्ज कुठे भरायचा? अंगणवाडी केंद्र, सेतू सुविधा केंद्रात ऑफलाईन पद्धतीने अर्ज जमा करता येईल आणि संपूर्ण राज्यात कुठूनही ऑनलाईन अर्ज दाखल करता येईल. अर्जावर माहेरचं नाव ठेवायचं की सासरचं? माहेर आणि सासर अशी दोन्हीकडली नावं लिहिता येतील अशी सुविधा केलेली आहे. ऑफलाईन अर्ज कुठे मिळतो आणि भरलेला अर्ज कुठे नेऊन द्यायचा, कोणत्या कार्यालयात द्यायचा? ऑफलाईन अर्ज अंगणवाडी केंद्रावर, सेतू सुविधा केंद्रावर उपलब्ध आहे. अंगणवाडी सेतू सुविधा केंद्रात अर्ज जमा करू शकता. नवीन बँक खात्याची गरज आहे का? तर यासाठी नवीन बँक खात्याची गरज नाही आहे. आधीपासून असलेल्या बँक खात्यात केवळ आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे. अर्ज दाखल करण्याची मुदत कधीपर्यंत आहे आणि पहिला हप्ता कधी मिळणार? 31 ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल करता येईल. अर्ज दाखल झाल्यानंतर त्याची पडताळणी होईल आणि जुलैपासून योजना लागू असल्याने तेव्हापासूनच पैसे अर्ज मंजूर झालेल्या लाभार्थीला मिळतील. म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्याचे पैसे मिळतील. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.